तर नवरात्र म्हणजे नेमकी काय?
देवता एकच आहे पार्वती माता, तिलाच आपण दुर्गा माता म्हणतो.
हां, हां, हां.
तिला अनेक नावं आहेत. त्यापैकी ही एक 9 नावं तिला प्रदान झालेली आहेत.
हं.
नवरात्रीच्या मध्ये आपण जरी उपवास करत असताना त्यामध्ये भजन केलं, कीर्तनामध्ये जाऊन बसलो, तर नक्कीच आपल्याला देवीची उपासना केल्यानंतरून आपल्याला फल प्राप्त होईल.
हं. हं. हां.
शिवाजी महाराजांनी तिची उपासना केली की ते बल, ती शक्ती आणि दुर्जनांचा विनाश करण्यासाठी जी काही ताकद लागते, ती ताकद मला दे.
हं, हं, हं.
कारण की त्यावेळेस हे जे काही महिषासूर होते, हे असे 5 महिषासूर आपल्या या स्वराज्यावरती तुटून पडले होते आणि त्यांचा वध करण्यासाठी जी ताकद हवी होती, जी शक्ती हवी होती, ती जगदंबा मातेकडून शिवाजी महाराजांना मिळत होती.
हां. हं, हं, हं. हां.
म्हणून ती उपासना त्यांनी केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये खूप पूर्वीपासून देवीची उपासना केली जाते आणि त्यापैकी महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ते पुरातनसुद्धा आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या आपले सगळेच महाराष्ट्राची जो इतिहास तो तिथं जोडला गेलेला आहे.
हं, हं. हं.
प्रत्येक स्त्रीने हा विचार केला पाहिजे की आपण काय करू शकू, आपल्यामध्ये किती ताकद आहे ह्याची प्रत्येकाने जाणीव केली पाहिजे, जाणीव बाळगली पाहिजे आणि आपला जो काही एक आणि एक क्षण आहे तो सार्थकी लावला पाहिजे.
आज जसं आपण आधुनिक काळातली जे नवरात्री वगैरे बघतो, तर ती कशी साजरी केली पाहिजे?
आपल्याही जीवनामध्ये जर कोणतं संकट आलं तर नक्कीच आपण त्या नवदेवींची उपासना करावी, नवरात्रीची उपासना आपण करावी आणि आपल्याला ते गुण आपण स्वतः प्राप्त करावेत आणि आपल्या संकटांवरती आणि आपल्या दुःखावरती आपण विजय मिळवावा.
हं. हां. नमस्कार मंडळी. आपली गोष्ट आपल्या भाषेत म्हणजेच आपल्या बोल बिंदासमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत आहेत Aniket Maharaj More दादा. जसं की आपला पहिलाही एक पॉडकास्ट झालेला आहे गणपती बाप्पांवरती. आज एका नवीन विषयावरती चर्चा करायला आज आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि आजचा टॉपिक असेल नवरात्रीवरती आपण जी काही चर्चा करणार आहोत. तर शुभ नवरात्री दादा.
शुभ नवरात्री. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शुभ नवरात्री.
तुम्हाला पण शुभ नवरात्री परत एकदा.
हो.
तर जसं आपण बघतो की नवरात्रीचे 9 दिवस आपण उपासना वगैरे करतो. खूप काही गोष्टी प्रत्येक ठिकाणी वेगळे-वेगळे रिच्युअल्स आहेत. तर नवरात्र म्हणजे नेमकी काय?
नवरात्र म्हणजे नेमकी काय आपण जर विचार केला तर आपल्या या सनातन वैदिक परंपरेमध्ये 5 पंथ आहेत. त्या 5 पंथांमध्ये आपण पाहायला गेलो तर शैव पंथ आहे, पुन्हा वैष्णव पंथ आहे, गाणपत्य पंथ आहे, सौर पंथ आहे आणि जो 5वा पंथ येतो तो शाक्त पंथ येतो.
हं. हां.
आणि त्या शाक्त पंथामध्ये नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या आनंदाने साजरी केला जातो. आपल्या या पूर्ण वर्षामध्ये आपण हिंदू कालनिर्णयाप्रमाणे जर पाहिलं, तर त्यामध्ये एकूण 4 नवरात्र येतात.
हं, हं.
एक नवरात्र चैत्र महिन्यात येते, एक माघ महिन्यामध्ये येते, एक आषाढ महिन्यामध्ये आणि एक अश्विन महिन्यामध्ये येते. आणि जी आपण सर्वात मोठ्या थाटामाटात आणि आनंद उत्सवामध्ये जी साजरी करतो, त्याला आपण शारदा नवरात्र म्हणतो आणि ती म्हणजे आत्ता जी येणार आहे ती.
हं, हं, हं. हां, हां, हां. ती नवरात्री आपण जी सेलिब्रेट करतो आत्ता.
ती शारदा नवरात्री.
हां, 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 हां. तर जे 9 दिवस आपण वेगवेगळ्या देवींचं पूजन करतो असं म्हटलं जातं म्हणजे.
हं. हो.
तर मग ते थोडंसं सांगा ना, कोणत्या-कोणत्या 9 देवी असतात आणि त्यांचे फळं कसे असतात?
नऊ देवींचा जर आपण विचार केला, की नवरात्र हा जो शब्द येतो, की त्यामध्येच आपल्याला अधोरेखित होतं, की 9 रात्री आपण त्या देवींची उपासना करावी.
हं, हं.
9 रात्री म्हणजेच पूर्ण दिवस आपण काय करतो, उपवास धरतो. 9 दिवसाचा उपवास असतो आणि 10व्या दिवशी म्हणजेच आपण ज्यावेळेस दसरा असतो, त्या दिवशी आपण आपला उपवास सोडतो. मग 9 दिवसाचा जो हा उपवास असतो, त्या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवतेचं महत्त्व आहे.
हं, हं.
मग ती देवता एकच देवता म्हणजे पार्वती माता आहे, पण तिचे 9 प्रकाराने ती अवतीर्ण झालेली आहे.
हां, हां.
पहिली देवी जी येते ती शैलपुत्री देवी येते. दुसरी देवी येते ब्रह्मचारिणी देवी येते.
ब्रह्मचारिणी.
तिसरी चंद्रघंटा देवी येते. चौथी जी देवी ती कुष्मांड देवी येते आणि पुन्हा पाचवी ती स्कंदमाता देवी येते. जी सहावी देवी आलेली आहे ती कात्यायनी देवी आलेली आहे.
हं, हं, हं.
जी सातवी आहे ती कालरात्री देवी आलेली आहे आणि जी सातवी ती महागौरी आणि नववी देवी आलेली आहे आपली सिद्धयात्री.
हां, हां, हां. सिद्धरात्री.
अशा एकूण 9 देवी आहेत. 9 देवींचा जर आपण विचार केला तर आपली शैलपुत्री जी देवी आहे त्या देवीच्या माध्यमातनं त्या भक्ताला स्थैर्य प्राप्त होतं.
हं, हं, हं. हां, हां.
स्थैर्य प्राप्त होण्यासाठी त्या देवीचा जर आपण त्या शब्दाचा विचार केला आणि त्या शब्दाचा अर्थ जर आपण जाणून घेतला तर शैल म्हणजे पर्वत आणि पर्वत म्हणजेच हिमालय. हिमालयाची पुत्री म्हणजे शैलपुत्री.
हं, हं.
म्हणजे सतीनी ज्यावेळेस कुंडामध्ये देहत्याग केला त्याच्यानंतरून तिचा दुसरा जन्म झाला तो पार्वती मातेचा आणि पार्वती माता ही हिमालयाची पुत्री आहे म्हणून तिला काय म्हणतात, शैलपुत्री म्हणतात.
हं. शैलपुत्री.
मग त्यामुळं त्या देवीचा अवतार किंवा त्या देवीचं कार्य म्हणजेच काय, स्थैर्याची ती देवता आहेत आणि त्यामुळे तिला शैलपुत्री देवी म्हणतात.
हां.
दुसरी जी देवी आलेली आहे आपल्या या 9 दिवसामध्ये ती आहे ब्रह्मचारिणी.
हं, हं.
ब्रह्मचारिणी म्हणजेच पार्वती माताच आहे, ज्या भगवान महादेवाची ती आराधना करत होती. त्या भगवान महादेवाची आराधना करत असताना ती ब्रह्मचारिणी राहिलेली आहे म्हणून तिला ब्रह्मचारिणी म्हणतात.
हं, हं, हं.
आणि त्यानंतरून तिने पुन्हा भगवान शिवाला प्राप्त केलेला आहे.
हां, हां, हां.
मग तीच पार्वती माता ज्यावेळेस विवाह झाल्यानंतरून, भगवान शिवांशी विवाह झाल्यानंतरून त्याच मातेने पुन्हा आपल्या कपाळावरती चंद्रघटा ही धारण केलेली आहे म्हणून तिला चंद्रघटा म्हणतात.
हं, हं.
मग अशी ती एकच देवी आहे आणि पुढे जाऊन तीच देवी पुन्हा कुष्मांड म्हणजे कु म्हणजे लहान आणि उष्म आणि असं अंड, अंड म्हणजे ब्रह्मांड.
हं. हां.
ह्याची तिने काय केलेली आहे, सर्जन केलेली, उत्पत्ती केलेली आहे. म्हणून तिला कुष्मांड हे एक चौथं नाव तिला प्राप्त झालेलं आहे. मग त्याच देवीने कार्तिकेयाला जन्म दिला, म्हणजे कार्तिकेय देव ह्यांना जन्म दिलाय.
हं, हं, हं.
म्हणून ती स्कंद माता झालेली आहे. म्हणजे इथं मातृत्व तिचं आपल्याला पाहता येतं.
हां, हां, हां.
म्हणून ती स्कंद माता म्हणून तिला पाचवं नाव तिचं आहे. आणि सहावं नाव कात्यायनी आहे. आणि जो महिषासूर आहे तो ज्यावेळेस आला आणि तो सगळ्या देवदेवतांना, ऋषींना त्रास देऊ लागला, त्यावेळेस कात्यायन ऋषींनी त्यांची आराधना केलेली आहे पार्वती मातेची.
हं, हं, हं.
आणि पार्वती माता ही कात्यायनी ऋषींनी आराधना केली म्हणून कात्यायनी तिचं नाव पडलेलं आहे. आणि महिषासुराचा तिने वध केलेला आहे म्हणून तिचं नाव कात्यायनी नाव आलेलं आहे.
वध केलेला आहे. हां, हां.
आणि पुन्हा तिचं जे दुसरं नाव येते ते येतंय कालरात्री.
कालरात्री.
कालरात्री म्हणजे काय, तर तिचं खूप भयंकर स्वरूप आहे. तिचा वर्ण काळा आहे आणि तिचे विस्कटलेले केस आहेत, हातामध्ये शस्त्र आहेत आणि तिचं प्रतीक काय आहे, तर ती नकारात्मक विचारांचा वध करते आणि अशा रूपाने ती ज्यावेळेस अवतरलेली आहे, मग ती कालरात्री म्हणून अवतरलेली आहे.
हां.
पण जरी ती कालरात्री म्हणून असली तरी ती नकारात्मक विचारांचा वध करते आणि ती प्रसन्नता प्रदान करते.
हां.
मग अशी कालरात्री. आणि जी पुढची आहे ती महागौरी.
हं.
महागौरी ज्यावेळेस पार्वती मातेने तपश्चर्या केलेली आहे आणि तपाच्या बलावरती तिचा देह सगळा काळा झालेला आहे आणि त्यावेळेस मग गंगेमध्ये स्नान करण्यासाठी पार्वती माता गेली आणि पार्वती मातेने ज्यावेळेस गंगेमध्ये स्नान केलं त्यावेळेस भगवान महादेवाने त्यांना आशीर्वाद दिलेला आहे आणि मग ती गौरवर्णाची झाली, म्हणजे ती गोरी झाली.
हं, हं.
मग त्यामुळे तिला महागौरी असं नाव प्रदान झालं आणि ती शुद्धते, पवित्रेची प्रतीक आहे. आणि जी शेवटची आहे ती सिद्धात्रयणी. मग सिद्धात्रयणी देविता म्हणजे ज्यावेळेस भगवान महादेव, पुन्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव ह्यांनी देवीची उपासना केलेली आहे.
हं, हं, हं.
पुराणामध्ये त्याची आलेली आहे की जे देवीचं भागवत पुराण आहे त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे की ज्यावेळेस ह्या तिन्ही देवतांनी तिची आराधना केली तर त्या तिन्ही देवतेंना देवीने काही ना काही प्रदान केलेले आहे.
हां. हं, हं. हं, हं, हं.
तिने सिद्धी ती या तिन्ही देवतांना दिलेली आहे. म्हणून ती पूर्ण देवता हे तर म्हणता येईल आपल्याला की सिद्धित्रयणी देवता म्हणजे ती पूर्ण देवता आहे, ती परिपक्व झालेली आहे आणि तीच देवता आपल्याला मोक्षसुद्धा प्रदान करते.
हां, हां, हां. हां.
म्हणून हा एक क्रम आहे. देवता एकच आहे पार्वती माता, तिलाच आपण दुर्गा माता म्हणतो.
हां, हां, हां.
तिला अनेक नावं आहेत, त्यापैकी ही एक 9 नावं तिला प्रदान झालेली आहेत.
हं.
तिने जी जी काही आराधना केली तर तिचं वेगवेगळे अवतार आहेत त्या प्रत्येक प्रसंगी.
अवतार. हां.
म्हणजे त्या प्रत्येक 9 प्रसंगामध्ये तिचे 9 नावं आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या नवी देवींची जर आपण उपासना केली तर आपल्याला जी पहिली देवता आहे शैलपुत्री, ती स्थैर्य प्रदान करते.
हां, हां. हं.
तिच्यापासून ते शेवटची जी मोक्षदायिनी, जी मोक्ष प्रदान करते.
मोक्षदायिनी.
असा हा क्रम आहे, की जो 9 दिवसांचा.
हां, हां.
आपण 9 दिवस जर आराधना केली, तर आपल्याला एक-एक गुण प्राप्त होईल. असा हा त्याचा आपण देवीची उपासना नवरात्रामध्ये जर केली, तर नक्कीच तेच आपल्याला ते फळ आहे.
आणि त्याचं जे फळ आपण म्हणतो ते ते हां, हां.
त्यामुळे आपण प्रत्येकाने उपवास करावे.
हां, हां.
उपवास करताना आपण नामस्मरण करावं.
हां.
आपण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं आपल्याला भजन कीर्तनामध्ये आपण रमतो आणि त्यामुळं नवरात्रीच्यामध्ये आपण जरी उपवास करत असताना त्यामध्ये भजन केलं, कीर्तनामध्ये जाऊन बसलो, तर नक्कीच आपल्याला देवीची उपासना केल्यानंतरून आपल्याला फल प्राप्त होईल.
बरोबर. हं, हं. हं. हां, हां, हां. तर आता तुम्ही जसं भजन आणि कीर्तन वगैरे जसं म्हटले, तसं मग आपल्या वारकरी संप्रदायामध्ये एखादा अभंग आहे का देवीशी रिलेटेड?
हं.
छान असा.
नक्कीच भरपूर अभंग आहेत. त्यापैकी एक मी अभंग तुम्हाला सांगू इच्छितो, की जो तुकाराम महाराजांचे बंधू कान्होबा महाराज ह्यांनी तो अभंग लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण पांडुरंगाचं वर्णन हे देवीचं वर्णन म्हणून केलेलं आहे आणि त्याचं मुख्य 2 चरण मी तुम्हाला सांगतो.
हां. हां.
त्यामध्ये ते वर्णन करतात. घटस्थापना केली पंढरपुरा महानगरीयो, अस्मानी मंडप दिला तिन्ही तालावरियो, आरंभीला गोंधळ हिने चंद्रभागे तिरियो, आली भक्ती काजा कृष्णबा योगीश्वरियो. म्हणजे या ठिकाणी कान्होबाराय वर्णन करतात आहेत तुकाराम महाराजांचे बंधू, की तिने घटस्थापना म्हणजे पांडुरंग परमात्म्याने जी काही स्थापना केलेली आहे, ती कुठं पंढरपूरमध्ये केली आणि हे महानगर स्थापन केलेले आहे त्यांनी आणि आसमानी मंडप दिलेला आहे.
स्थापना केलेली. हां, हां, हां.
आणि म्हणजे तिन्ही लोकांमध्ये त्यांचा गजर आहे आणि हा जो गोंधळ चंद्रभागेच्या तीरावरती आरंभ केलेला आहे.
हां, हां.
आणि अशा प्रकारे ह्या भक्तांसाठी, भक्तांच्या प्रेमासाठी ही कृष्णाबाई ही पंढरपूरमध्ये अवतीर्ण झालेली आहे.
हां.
असं सुंदर वर्णन त्यांनी केले. 33 कोटी देव चामुंडा अष्टकोटी भैरवो, आरत्या कुरवंड्या करीती पुष्पांचा वर्षावो, नारद तुंबर गायन ब्रह्मानंदे करीती गंधर्वो, वंदी चरणरज तेथे तुकयाचा बांधव ओ. मग इथं ते वर्णन करतात की अशी ही 33 कोटी देव चामुंडा अष्टकोटी भैरवो आणि हे सगळे त्यांची आरत्या करतात आहेत.
हां, हां, हां.
आणि ही सगळे नारद, तुंबर सगळे गायन करतात आहेत, फुलांचा वर्षाव करतात आहेत आणि त्यांचे चरणरज कोण वंदवतोय तर मी तुकयाचा बांधव कान्होबा, मी त्या देवाचे मी चरणरज म्हणजे त्यांची मी चरणाची धूळ आहे, मी त्यांची मी पूजा अर्चा करतोय.
हं, हं. हां, हां, हां. हां.
असा हा एक वर्णन आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला पाहता येतं की आपण जरी वारकरी असलो आणि जरी वैष्णव संप्रदायामध्ये जरी आपण येत असलो तरी आपण देवीची उपासना केलेली आहे.
हं, हं. हां, बरोबर.
म्हणजे हा जो व्यापक भाव आपल्याला पाहता येतो.
हां, हां.
एकनाथ महाराजांनीही देवीविषयी गोंधळ लिहिलेले आहेत.
हां, हां, हां.
आपण अनेक ज्ञानोबरायांनी सुद्धा देवीविषयी वर्णन केले, तुकोबरांनी केले, तुकोबरायांच्या बंधूंनीही केलेले आहे, नामदेवरायांनीही केलेले आहे.
हं, हं, हं.
असं आपल्याला देवीचं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं.
हां, हां, हां. ओके. छान अभंग खूप मस्त होता तो.
हां.
छान वाटलं.
आता आपण जसं बघतो संपूर्ण भारतामध्ये 51 शक्तिपीठं आहेत देवींची.
हं.
तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत आणि ते कोणते?
आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहायला गेलो तर एकूण 3.5 शक्तिपीठं आहेत.
हां.
पहिलं शक्तिपीठ जे महालक्ष्मी कोल्हापूरची करवीर.
कोल्हापूरची. हां, हां, हां.
दुसरं येतं आपल्या तुळजाभवानी माता जी धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे.
तुळजाभवानी माता. हां.
पुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये येतं आपलं रेणुका माता माहूर माहूरगड आणि पुन्हा जे चौथं येतं नाशिक जिल्ह्यामध्ये वणी या ठिकाणी ते तिथे येतं सप्तशृंगी माता.
रेणुका माता. हां, हां. हां.
असे एकूण सप्तशृंगी माता हे अर्धपीठ आहे. आपण जर पाहायला गेलो तर 3 पूर्ण पीठ आहेत आणि एक अर्धपीठ आहे. पूर्ण पीठ कोणते? तर कोल्हापूरची महालक्ष्मी, दुसरं पीठ तुळजापूरची तुळजाभवानी माता, तिसरं माहूरगडाची रेणुका माता आणि अर्धपीठ म्हणून आपण सप्तशृंगी माता वणीची, असं आपण पाहता येईल आपल्याला.
हां, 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 हां. आणि जसं आपण बघितलं आता की इतिहासामध्ये पण बरेचसे देवींचे साधक वगैरे होऊन गेलेले आहेत.
हं.
तर आपल्या वारकरी संप्रदाय किंवा आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये कोण मोठे साधक देवींचे होते का?
भरपूर होऊन गेले. जर आपण पाहायला गेलो तर महालक्ष्मीचं जे आज मंदिर पाहतोय आपण कोल्हापूरचं, ते कोल्हापूरचं मंदिर हे साधारण 11व्या-12व्या शतकामध्ये बांधलं गेलेलं आहे.
हो. हां. बापरे!
ते 16 कोन त्या मंदिराला आहेत. त्या मंदिरामध्ये महासरस्वती मातेची सुद्धा मूर्ती आहे आणि तुळजाभवानी मातेची सुद्धा उभी मूर्ती आहे.
हं, हं, हं.
ती 2 फूट 9 इंचाची मूर्ती आहे आणि त्या मंदिराचे जे काही बांधकाम आहे ते चालुक्यकालीन आहे.
हां, हां, हां. हं.
म्हणजे सातवाहन होऊन गेले. आपलं यादवांचं साम्राज्य होतं.
हां, हां, हां.
त्यावेळेस ते चालुक्य राजाने बांधलेले ते काही ते सगळं मंदिर आहे.
हां.
त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये खूप पूर्वीपासून देवीची उपासना केली जाते आणि त्यापैकी महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ते पुरातनसुद्धा आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या आपले सगळेच महाराष्ट्राची जो इतिहास तो तिथं जोडला गेलेला आहे.
हं, हं. हं. हां, हां.
आणि त्यामुळं आपले यादवांचं राज्य असताना भरपूर दान त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्या मंदिराची उभारणी त्या कालखंडामध्ये केली गेलेली आहे. त्याच्यानंतर जर आत्ता आपण पाहिलं, ज्यावेळेस कोल्हापूरची गादी तिथं विराजमान झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरून.
हं, हं, हं.
ताराबाईंनी ती स्थापना केली कोल्हापूरला. त्या कालखंडातसुद्धा भरपूर दान आपलं कोल्हापूर महालक्ष्मीला झालेलं आहे. त्यामुळं एक श्रीमंत आणि संपन्न असं ते देवस्थान आज आपल्याला पाहायला मिळतं.
हां, हां, हां.
तुळजापूरचं जर आपण पाहायला गेलो तर तुळजाभवानी माता ही साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता आहे आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राची ही कुलस्वामिनी आहे आणि त्यामुळे त्या देवतेची उपासना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याने केलेली आहे आणि आजही संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही आहेत भाविक भक्त ते मोठ्या संख्येने तुळजापूरला जातात.
हं, हं. कुलस्वामिनी, बरोबर. हं, हं.
तुळजापूरची देवीचं जे मंदिर आहे ते बालघाटावरील डोंगरांवरती विराजमान आहे आणि ते सुद्धा एका उतार्याला आहे, दरीमध्ये ते मंदिराचं बांधकाम केलेलं आहे आणि ते सुद्धा 16 खांबांमध्ये मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि असं हे मंदिर असताना या मंदिरातली जी काही मूर्ती आहे ती भंग अवस्थेमध्ये आपल्याला आज पाहायला भेटते. ज्यावेळेस आपण इतिहासामध्ये वाचतो, छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी ज्यावेळेस अफजल खान दक्षिणेतनं उत्तरेत येत होते, त्यावेळेस तो जो प्रवास त्यांनी केला आहे तो तुळजापूरवरनं पंढरपूर आणि पंढरपूर मार्गे ते इकडं प्रतापगडच्या पायथ्यापाशी आलेले आहेत.
हां.
त्यावेळेस तुळजाभवानीच्या मातेचे त्यांनी तुकडे तुकडे केलेले आहेत आणि त्या तुकड्यांमध्ये 3 विभागण्या झालेल्या आहेत मातेच्या.
हां, हां, हां.
त्यामुळे ती आज आपल्याला भंग स्वरूपात पाहायला मिळते. पण ती जी मूळ देवी आहे, तिची उपासना शिवाजी महाराजांनी केलेली आहे.
मूळ देवी.
तिथं भरपूर दान शिवाजी महाराजांच्या काळात झालेलं आहे.
हं, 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 हं.
आणि त्याच प्रसंगी ज्यावेळेस प्रतापगडाचं बांधकाम चालू होतं, त्यावेळेस प्रतापगडावरती तुळजाभवानीचं मोठं आणि शिवाजी महाराजांच्या घराण्यातनं बांधण्यात आलेलं एक प्रतापगडचं एक मंदिर आपल्याला आज पाहायला भेटतं. तेही तुळजाभवानी मातेचं आहे.
हां, हां, हां.
अशा पद्धतीने जर आपण तो इतिहास पाहायला गेलो तर तुळजाभवानी मातेचीच का उपासना केली, तर तुळजाभवानी मातेने ज्यावेळेस महिषासुराचा वध केलेला आहे, त्यावेळेस ही माता अष्टभुजाची आहे, म्हणजे तिला 8 हात आहेत.
वध केलेला आहे.
महालक्ष्मीचा जर विचार केला तर महालक्ष्मी मातेला 4 भुजा आहेत, म्हणजे ती चतुर्भुज आहेत आणि हे अष्टभुजा आहे.
हं, हं, हं.
आणि अष्टभुजा असताना तिच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा आहे, पुन्हा पानपात्र आहे, पुन्हा तिने जी राक्षसाची शिंडी तिच्या हातामध्ये आहे, एका डाव्या पायाच्या खाली महिषासूर आहे, त्याचं मुंडकं मध्य ठिकाणी पडलेलं आहे.
गदा. हां, हां. हं, हं, हं. हं.
अशा स्वरूपात तिचं रौद्र अवतार आहे.
हं, हं.
मागं सिंह आहे आणि मोठी प्रभावळसुद्धा तिच्या मागं आहे. असं तिचं स्वरूप आहे. आणि त्या वेळेस ती एका हातामध्ये त्रिशूळ आहे आणि ते त्रिशूळाने ती वध करत आहे.
वध करतीये.
मग असं त्या मातेचं स्वरूप आहे. आणि त्यामुळं नक्कीच शिवाजी महाराजांनी तिची उपासना केली की ते बल, ती शक्ती आणि दुर्जनांचा विनाश करण्यासाठी जी काही ताकद लागते ती ताकद मला दे.
हं, हं, हं.
कारण की त्यावेळेस हे जे काही महिषासूर होते, हे असे 5 महिषासूर आपल्या या स्वराज्यावरती तुटून पडले होते आणि त्यांचा वध करण्यासाठी जी ताकद हवी होती, जी शक्ती हवी होती, ती जगदंबा मातेकडून शिवाजी महाराजांना मिळत होती.
हां. हं, हं, हं. हां.
म्हणून ती उपासना त्यांनी केलेली आहे. आणि एक तलवार म्हणजे तो शिवाजी महाराजांच्या ज्या काही तलवारी आहेत त्या तलवारींपैकी एका तलवारीला भवानी तलवार म्हणून सुद्धा नाव आपल्याला पाहायला मिळतं.
हो, हो.
म्हणून इथूनच आपल्याला कळतं की पुन्हा एक जगदंबा तलवार सुद्धा आहे, की इथून आपल्याला समजतं की शिवाजी महाराजांची देवीची उपासना शिवाजी महाराजांनी कशी केलेली आहे.
हां. हं.
त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर आणखीन स्वामी विवेकानंद असतील आणि त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस असतील, ह्यांनीसुद्धा उत्तर भारतामध्ये म्हणजेच बंगालच्या दिशेला पूर्वेकडं त्यांनी कालिका मातेची सेवा केलेली आहे.
हां. हं, हं, हं.
आणि ही कालिका मातेची सेवा करत असताना ती सात्विक सेवा आणि त्याच मातेकडून त्यांना अध्यात्म प्रदान झालेलं आहे, आध्यात्मिक शक्ती त्यांना प्राप्त झालेली आहे. रामकृष्ण परमहंसांशी स्वतः देवी बोलायची. म्हणजे अशी कथा आहे की ज्यावेळेस स्वामी विवेकानंद देवीकडं काही ना काही मागायला गेलेत.
हं, हं.
त्यावेळेस काय मागायचं हे तिथं गेले की विसरायचे. पहिल्यांदा देवीपासून लांब आले की पुन्हा त्यांना आठवायचं की मला माझी काही अडचण आहे, माझी अडचण आहे, मला कुटुंबासाठी, मला स्वतःसाठी काही ना काही लौकिक गोष्टी मागायच्याच आहेत.
आठवायचं. काहीतरी मागायचं होतं. हां. हं, हं. हां. हं.
पण त्या लौकिक गोष्टी येत नव्हत्या ज्यावेळेस देवीसमोर ते जायचे. म्हणजे देवीपासून लांब आल्यानंतरून त्या सगळ्या गोष्टी आठवायच्या. पण देवीच्या जवळ गेल्या की पुन्हा म्हणायचे की "हे देवी, मला शक्ती दे, बुद्धी दे, मला ज्ञान दे, मला हे सगळं तत्वज्ञान समजण्यासाठी मला शक्ती दे."
हां, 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 हां. शक्ती दे. बरोबर.
पण देवीपासून लांब आल्या की पुन्हा त्यांना लौकिक गोष्टी आठवायच्या. मग त्यांनी रामकृष्ण परमहंसांना विचारलं की माझ्यासोबत असं का होतंय? ते म्हटले की जे तुझ्या मनामध्ये आहे तेच देवीसमोर गेले की प्रकट होते. तुझ्या मनामध्ये मुळातच भगवंताचा वास आहे. तुझ्या मनामध्येच त्या ज्ञानाची आस आहे. पण तू बाहेरच्या जगतामध्ये तुझं मन रमलं असल्यामुळं तुला बाहेर आले की ते लौकिक आठवतं.
हां, हां, हां.
पण देवीसमोर गेले की पुन्हा तू ते ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी देवीकडे तू आराधना करतोय.
हां. हां, हां, हां.
तर मग मुख्य मार्ग काय? तर मग तू आता आराधनाच कर. आणि मग त्यावेळेस विवेकानंदांना देवीने आशीर्वाद दिलेला आहे, रामकृष्ण परमहंसांनी आशीर्वाद दिलेला आहे.
हं.
आणि त्यानंतरून विवेकानंद पूर्णपणे रामकृष्ण परमहंसांचे शिष्य झालेले आहेत. मग अशा देवीच्याच स्वरूपाने आपल्याला जे काही लाखो तरुणांना किंवा आज कितीतरी 150 वर्ष होऊन गेलं, ज्या सर्व तरुणांना जे काही प्रेरणादायी विचार देतात विवेकानंद, ते एका देवीची उपासना करणारे होते.
हं, हं.
त्यामुळे आपल्याला असं पाहायला भेटतं की देवीची उपासना करणारे अनेक थोर महापुरुष होऊन गेले.
महापुरुष होऊन गेले.
त्यापैकी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस आहेत, शिवाजी महाराज आहेत.
शिवाजी महाराज आहेत आपले.
असे
खूप मस्त आहे. हे वाटलं नव्हतं की एवढं सगळं म्हणजे देवीची उपासना केल्याने त्यांनी केलेली आहे असं.
केलेले आहे.
तर आपण जसं बघतो, आपण ह्याच पहिल्या ह्याच्यात जसं तुम्ही सांगितलं की मोठे-मोठे थोर संत वगैरे होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज पण.
हं.
तसंच 9 म्हणजे देवींचा जी उपासना करणाऱ्या स्त्रिया, ज्या मोठ्या थोर होऊन गेलेल्या स्त्रिया वगैरे, तर त्यांच्याविषयी काहीतरी किंवा त्या कोण-कोण होत्या?
नक्कीच आपल्या इतिहासामध्ये आहे. आपण पाहतो ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्येच सर्वात मोठी स्त्री म्हणून आणि ती आपली राजमाता की जी साक्षात महादेव देवीची, दुर्गा मातेचे अवतारच म्हणावे. तुळजाभवानीचं स्वरूपच म्हणावे, की ज्या मातेने ज्यावेळेस आपल्या स्वराज्यावरती परकीयांचं राज्य होतं, हातामध्ये तलवार घेऊन स्वतः जिजाई माता ह्या युद्धामध्ये उतरलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी जसा महिषासुराचाच वध केलेला आहे आणि प्रत्येकाने पाहिलं की जिजाई मातेंनी जे काही जसं जणू काही देवीचा अवतार आणि त्यावेळेस जिजाई माता ह्या आपल्याला एक देवीकडून काही ना काही आपण शक्ती मिळवलेली आहे आणि त्याच देवीने जसं कार्य केलंय, तसंच कार्य त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हो. हां, हां, हां. हं.
त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलं, जशी सरस्वती माता बुद्धीची देवता आहे, तर त्यावेळेस मुक्ताई माता, ज्ञानेश्वर महाराजांना ही उपदेश करणारी मुक्ताई माता आहे.
हं, हं.
मग ती आणि बुद्धीची म्हणजे खूप बुद्धिवान, खूप विद्वान आणि संत पदापर्यंत गेलेली मुक्ताई माता आणि साक्षात पार्वती मातेचा अवतार असलेले अशी ही मुक्ताई माता.
हं, हं.
आदिशक्ती मुक्ताई माता म्हणून ज्यांचं वर्णन होतं. त्याही जर पाहिलं गेलं तर देवीचाच अवतार म्हणून आपण पाहतो त्यांच्याकडं.
हां, हां. बरोबर.
आणि त्याचबरोबर मग स्त्री संत जेवढे होऊन गेलेले आहेत, मग जनाबाई माता असतील, बहिणाबाई माता असतील, मीराबाई माता असतील, ह्यासुद्धा सरस्वती मातेचा अवतार म्हणून जरी आपण पाहिलं तर त्यात काहीच वाद नाही.
हं, हं, हं.
मग अशा ह्या सगळ्या पुन्हा रणरागिणी म्हणून आपण जर पाहिलं गेलो तर आपण झाशीची राणी म्हणून पाहतो, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्याला प्रयत्न केलेले आहेत आणि त्या झाशीची राणी म्हणून पण आपण त्यांना दुर्गा मातेचा अवतार म्हणून आपण संबोधू शकतो, की हे जे काही देवींचे नवरात्रामध्ये आपण जे काही उपासना करतो, तर त्यांच्याकडून आपण काय घ्यावं, त्यांच्याकडून आपण कोणते गुण घ्यावेत.
हां, बरोबर. हं, हं. हं, हं.
तर हे जे महापुरुष होऊन गेले, की त्यांनी ते गुण घेतलेत म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी ही क्रांती करून दाखवली.
हां, हां.
आपण पण आपल्या जीवनामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचण असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही गोष्टी येतात आणि काही ना काही त्रास होतात, संकटे येतात.
बरोबर.
आपल्याला प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो.
बरोबर.
मग ते संघर्ष करण्यासाठी जे जे काही आपल्याकडं पॉझिटिव्ह गुण पाहिजे, जे आपण नकारात्मक, निगेटिव्ह गुणांवरती विजय मिळवण्यासाठी, तर ते सगळे पॉझिटिव्ह गुण देणारी कोण आहेत, तर ती देवी आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मग त्या देवीकडून ते आपण गुण घ्यावेत. मग ते गुण कोणते, तर ते नवरात्रीच्या 9 देवींपासून मिळवायचे आपल्याला ते गुण आहेत.
हां, हां, हां.
मग त्यासाठी आपण ह्या महापुरुषांकडे पाहिलं पाहिजे, की ह्या महापुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या देवीची आराधना केली आणि ते गुण प्राप्त केलेली आहेत आणि त्या गुणाप्रमाणे त्यांनी ती वाटचाल केली म्हणून त्यांचं जीवन ते यशस्वी झालेले आहे.
बरोबर. हं, हं, हं.
आपल्याही जीवनामध्ये जर कोणतं संकट आलं तर नक्कीच आपण त्या नवदेवींची उपासना करावी, नवरात्रीची उपासना आपण करावी आणि आपल्याला ते गुण आपण स्वतः प्राप्त करावेत आणि आपल्या संकटांवरती आणि आपल्या दुःखावरती आपण विजय मिळवावा, असं आपण केलं पाहिजे आणि त्यांची सेवा आपण केली पाहिजे.
बरोबर. हां. खूप मस्त सर. त्याचसोबत मी एक शेवटचा प्रश्न विचारते, की आज जसं आपण आधुनिक काळातली जे नवरात्री वगैरे बघतो, तर ती कशी साजरी केली पाहिजे?
आधुनिक काळामध्ये आपण पाहतोय की आज स्त्रियांविषयी आज आपण पाहतोय स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला, व्यक्ती स्वतंत्र असल्यामुळे प्रत्येकजण आपापले विषय मांडू शकतात.
हो, बरोबर.
तर नक्कीच नवरात्रीमध्ये आपण स्त्रियांसाठी जर विशेष आपण काही करू शकलो, त्यांना आपण एखादा स्टेज मिळवून देऊ शकलो.
हं, हं, हं. हं.
प्रत्येकजण आज स्त्री शिक्षण घेते. मग जर आपण जरी पाहिलं तर मागच्या 20-30 वर्षापूर्वी आपली स्त्री अशिक्षित होती.
तिला शिकण्यासाठी किंवा कॉलेज वगैरे जाण्यासाठी सुद्धा खूप बंधन होती. आज ती स्त्री शिक्षण घेतीये, कॉलेजमध्ये जाते, मोठ्या-मोठ्या पदांवरती ती जातीये. तर आजही स्त्रीविषयी आपल्याला पाहण्याची भूमिका आणि स्त्रियांविषयी आपण जो काही आदर सन्मान करावा, तो आपला वाढला पाहिजे.
बरोबर.
आपण वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्टेज उपलब्ध करून दिले पाहिजे. जितकं ह्या जसं आपण पाहिलं कुष्मांड माता, ही कुष्मांड माता कु म्हणजे लहान आणि उष्म आणि त्यात पुन्हा अंड म्हणजे ब्रह्मांड निर्माण करणारे अशी ही कुष्मांड माता.
हां. ब्रह्मांड.
तिने स्वतः ब्रह्मांड निर्माण करण्याची जी ताकद आहे आणि तोच गुण आज प्रत्येक स्त्रीमध्ये आहे.
ताकद ठेवली. स्त्रीमध्ये.
आज ती स्त्री एखादा चांगला होतकरू असा मुलगा निर्माण करू शकते.
बरोबर.
जसं जिजाई मातेने छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, तसं त्या प्रत्येक स्त्रीमध्ये तो गुण आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने त्याचाही विचार केला पाहिजे की एक स्त्री काय निर्माण करू शकते. एक स्त्री संपूर्ण विश्व निर्माण करू शकते.
बरोबर.
जसं शिवाजी महाराजांनी आपल्याला हे विश्व निर्माण करून दिलं, स्वराज्य निर्माण करून दिलं, जिजाई मातेंनी दिलं. तसं आपण प्रत्येक स्त्रीने हा विचार केला पाहिजे की आपण काय करू शकू, आपल्यामध्ये किती ताकद आहे ह्याची प्रत्येकाने जाणीव केली पाहिजे, जाणीव बाळगली पाहिजे आणि आपला जो काही एक आणि एक क्षण आहे तो सार्थकी लावला पाहिजे. हेच आपण यातनं नवरात्रीच्या माध्यमातून सर्वांना हा आपण संदेश देऊया की हा जो यंदाचा उत्सव आहे, या यंदाच्या उत्सवामधून आपण काही ना काही प्रत्येक मंडळ असन, नवरात्रीचा उत्सव करणारे काही समिती असन, संघटना असेल, त्यांनी काही ना काही आपल्या तरुणाईला, आपल्या स्त्रियांना काही ना काही उपदेश करावा आणि आपली जी परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे, तिचं रक्षण कसं होईल, तिचं संवर्धन कसं होईल, त्या प्रत्येक स्त्रीने आपलं परंपरा आहे ती कशी जपावी ह्यासाठी आपण प्रयत्न करावे.
हं, हं, हं. हां. बरोबर.
हाच एक संदेश आपण या नवरात्रीनिमित्ताने देऊ.
खूप मस्त दादा. खूप छान वाटलं हा पॉडकास्ट तुमच्यासोबत शूट करून. खूप काही महत्त्वाची माहिती तुम्ही ह्या पॉडकास्टमधनं प्रेक्षकांना दिलेली आहे. धन्यवाद दादा.
रामकृष्ण हरी.
तर जसं आपण बघितलं, महाराजांनी आपल्याला खूप छान असा संदेश दिलेला आहे. तर सर्वांनी त्या संदेशाचं पालन करावं हीच मी नम्रपणे विनंती करेल. आणि सर्वांनी हा पॉडकास्ट शेवटपर्यंत तर बघितलाच आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायलाही विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.